1000.
नमस्कार बबलू सेठ.
नमस्कार दादा.
कसं झाला व्यवहार?
आज दोन दिन आकलून पैसे 95,000ला दिलेले.
95,000 रुपयाला बैल. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार. आज मी तुम्हाला 11 मे 2025 रोजी मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. तर आज मी तुम्हाला बापू शंकर पारधी व बुरा बापू पारधी यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण जोड्यांच्या व्यवहारबाजी व किमती सांगणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ आजच्या खूप छान होणार आहे. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा. चॅनलवरती जर कोण नवीन असेल मित्रांनो, तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. बघा मित्रांनो, बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण जोड्यांची माहिती देणार आहे, बघू शकता. आणि जे काही व्यवहार वगैरे होतील त्यांच्या दावणीतील बैल जोड्यांचे, मी तुम्हाला ते व्यवहार पण दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीचे बैल आहे मित्रांनो त्यांच्या दावणीला आलेले. या वेळेला तर पूर्ण फुल जरसा चालू आहे मित्रांनो. स्वतः मालक आहे डायरेक्ट अड्डा एक दावणीवर. एक रिंगी एक शिंगी जोड आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. या वेळेला आलेले त्यांच्याकडे पूर्ण गॅरंटेड बैल जोडे आलेले आहे मित्रांनो. जे काही व्यवहार वगैरे होतील त्यांच्या दावणीतील, मी तुम्हाला ते व्यवहार आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो. कसे अनिल भाऊ, दाताला आहे? दाताला करतात आहे का? चालू आहे का आम्हाला? संपूर्ण गॅरंटी भेटेल. बघा मित्रांनो, जोड किती मस्त आहे, एकदम माणसापेक्षा एकदम फुल हायटेड बैलजोडी मित्रांनो. खरेदीसाठी तर एक वेळेस त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा तुम्ही, कारण की हमेशा नेहमी म्हणजे त्यांच्याकडे गॅरंटेड आणि खात्रीच्या बैलजोडी असतात शेतकरी बांधवांनो. तसंच बघा, मेन म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण म्हणजे हातापायांमध्ये मेन असतं मित्रांनो जोड वगैरे पाहणं, कारण की काही बैल असे असतात की पायांमध्ये फेंगडे फांगडे बी राहिले तर आपले शेतकऱ्यांच्या कामाचे नसतात. कारण की बघा तुम्ही मित्रांनो, एकदम पायाला एकदम सरळ आहे, खांद्यांमध्ये पण मेन आहे मित्रांनो. आणि मेन म्हणजे बैलजोडींचे वैशिष्ट्य म्हणजे दातावर असतं मित्रांनो.
तुम्ही सांगा फायनल कितला देणार आहे.
तू बोला.
तुम्ही सांगा फक्त. तरी सुद्धा नाही 71 नाही ना मागू द्या, त्याबद्दल मला राग नाही. देवाले भेटीन ना पाहुणा पहिला पण मी थोडी थोडी पाडा पटके मग फिरस लयच बडलास मासून बाजारला माल खरेदी करत नाही.
घराची पाहिलं होतं काल संध्याकाळी.
तरी बी चालतं.
तरी बी चालतं.
बघा मित्रांनो, 71,000 रुपयाला ही जोड मागितली गेलेली शेतकऱ्याने. बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो. आता व्यवहारमध्ये काय होतं ते तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
जसं बाजार चला.
तुम्ही नमूद सांग, नाही वर काय कुदू नको, त्याला खाली कूद.
नाही.
हा, नाही नाही काय.
मग नाही बजेट
अरे तू बोला आता का रे, त्याच का तोडली सुद्धा.
समजी घ्या, समजी घ्या, समजी घ्या. तर ते कोडमोड रास तुम्ही वचे वचे करतास, तो वचे वचे करत नाही.
नाही, हा.
काय रे जुनं गिरायकी माहिती आहे किती?
माहिती मला, आम्ही जरा बांधले बांध येतात.
अरे ते नको सांगू तुला का म्हणण्या गोष्टी नाही बाहेर मग काही मजा नाही, काही राहावं नको. ते जाऊ दे त्या.
तरी आपल्याकडे नाही राहत.
गंज आहे हो.
बोल चंदू, तुम्ही बोल.
बोलली ना, एकच बोलते ना, डायरेक्ट फायनल चोपटीन त्या बैल. बोल भगवान.
त्या एकमा काहीतरी कम सांगितलं, मी नाही सांगत यार.
त्या मग खड्डा पडीन.
नको माल नको, गड्डाम घाला, काहीच नाही मग बजेट नाही हवा पाहुणा, बजेट नाही हवा.
नाही नाही, बरोबर पन्नास पडीन त्या ना.
आईवार लिहिली जात ना मग.
नाही, गड्डामा घालू नका, गड्डामा घालू नका, गड्डामा घालू नका.
कम करण्यास पडीन.
पहिला आखलेल्या मोठला लिशी काढू काढू
नाही मोठ लागलेत ना मग. नाही नाही, काही काम
त्या देशात ना मग.
काढू. तू सांग त्या देश तुला सोनं आहे मला सगळं. हा. भेटला मग आपण मोठला.
तुम्ही मला असं सांगले की याले.
एक नंबर सुपर क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो.
एक किंवा दोनच गोष्टी करा. कटाकट रामपा रामा करू नका. एक तर 5,000 कम तर पाहुणा मामा 8,000 तीन देतो मग.
नाही, ते भगवान बोले बोलू दे बारे मी नंतर बोल. ते भगवान बोल.
81.
हे मला लेवायला भेटेल नाही तो 81 ना.
हा, आखो आखो भेटेल नाही सांगा, 70 नाही सांग मला भेटेल नाही, 60 नाही सांग मला भेटेल नाही.
नाही ना, मी तर पण कुठे भेटणार तुम्ही 81 ना 85?
बघा मित्रांनो, 81,000 रुपयाला जोडची मांग झालेली आहे. कशी दाताला आहे?
हे करता ते.
दाताला करतात आहे का?
हो, संपूर्ण गॅरंटी.
गॅरंटी भेटेल संपूर्ण यांची. बघा मित्रांनो, चालू आहे आता व्यवहार. बघू आता व्यवहारमध्ये काय करतं.
मग मी एक 21 सांगेल, मग काही बी बाहेर बोला.
85 बी नाही बरं, 81.
हो, 81 बोललो मी.
हा.
कोणता गोरा का कुठे भेटतील बरं? रवी मला बी लेवायला भेटाल.
का देऊ?
तो बी खिसाમાં घालली जाय.
फायनल सांग तुम्हाला हवलेच भाऊ.
हा
मी बाळ करवणी राहीन ना, कोण खाईन कोण माले ते करणं नाही. कोपरानी कोपरा मान गुंडावं.
भगवान बोल.
सांगतो, फायनल सांगाले.
ठेवा तो ठेवा आणि ठोक चल.
तू नुसतं बोल दे माले, काही बी बाहेर बोल दे बस.
बाहेर नाही.
भगवान सेठ ऐकिले नाही तर हवाले काना येतो. ऐकिले भगवान भो तिच्याशी तू
काका काय तुम्ही?
मी सांगत असं का?
बोलशी का तू?
बोलू का?
हा, बोल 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 ना, बोल ना.
हा
बोल ना.
दिल्या या 95.
नाही हो ना, 95 ना माझी लेवल भेटेल.
चल, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. आता ते
एक नंबर क्वालिटीची बैलजोडी बांधवांनो, बघू शकता शेतकरी बांधवांनो.
बस उभा करा रे.
चालू आहे मित्रांनो आता जोडींच्या व्यवहार वगैरे तुम्हाला दाखवतो मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. शेतकरी दादा दात वगैरे पाहताय मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एक नंबर क्वालिटीची बैलजोडी शेतकरी बांधवांनो, बघू शकता तुम्ही. फुल करंटेड आणि फुल गरम बैलजोडी मित्रांनो, बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील.
या
गैर हिंमत मत बोल दिले नाही सोडायला नाही.
नाही ना पाहुणा, मी तुम्हाला घ्या हो बाई
आणि ते तोंडीवर सांगते किंमत आणि मग
हा ना मग
गड्डा म्हणून घालू.
वर 91 सांगला आपण 95 सांगा.
हा त्या दोन पंच्याण्णव सांगा. हा, काय पाहिजे?
भगवान बोले त्याच्याच नाव काही नाही राहिलं.
हो, ठीक आहे.
हा.
मुद्दल मुद्दलच
राह ना, काय गरज.
मुद्दल मुद्दल गाडी भाडा द्या, फक्त गाडी भाडा द्या बाबा काका, बस दुसरं काही नाही.
मला गाडी भाडा बी नाही का? हो ना, गाडी भाडा नाही का मला? नाही नाही, गाडी भाडा बी नको का?
हा, नाही, बरोबर आहे.
पण तिकडे ते इकडे बोलायला
हा, काही काम नाही.
हा, गाडी भाडा लय मोठ्या मोठा मग.
बघा मित्रांनो, चालू आहे सौदा वगैरे.
चल बा.
आपला बापू काका ना ते डायरेक्टली केल्या तुम्ही जे ते.
एक मेक नाही. नंतर तुम्ही कोण बी म्हणजे ना आपला मराठा कंपनी मा, आपली मराठी कंपनी.
हा, मग.
अरे काहीतरी बोल भगवान, काहीतरी बोल भगवान
एक सोबत बोला बाबा रे.
एकच शब्द.
नाव ले.
94 करले.
हा, ते बी चालेल मला तुमच्यासाठी.
मग काय एक शब्द बोलता?
किंमत नाही खोलवायला
जा.
काहीतरी वर बोल.
नाही, काही देवा वर देवा नाही.
जाओ.
अरे की जाणीन कोण ना काय घेईन कोण. अरे कितला ना हो 1000.
नमस्कार बबलू सेठ, कसं झाला व्यवहार?
नमस्कार सर. आज 2 दिन आकलून पैसे 95,000ला दिलेले.
95,000 रुपयाला बैलजोडी दिलेली आहे. 2 दिवस बैलजोडी आकलून पैसे शेतकरीला दिली आहे का?
हो, या काकांच्या
असं आहे का? नाव काय काका तुमचं? नामदेव बापू पाटील. राहणार कुठले?
कोटरा.
कठोराचे आहे का तुम्ही? पण कठोराचे आहे का दादा?
बुकणे बुकणे.
बोकण्याचे आहे का? तर गॅरंटी काय दिली बबलू सेठ?
गाय मार्के बड्याचे मला घ्या आपण.
मारक्या बस या पड्याचे मालक तुम्ही संपूर्ण आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीचे बैलजोडी आले मित्रांनो.
एक 51 सांगत ना, एक 45 ना ठेवा.
हा मग चालू झाला.
मागा 85 ना 90. अरे माल दे की मांग के संग काका, दोन टप्पा ना काम करा, जास्त किचकिच वाला काम नाही. अरे
तिने म्हणला
एक 41 ना. अरे लेस कितला काका बोल. नाही मधलं काम नाही.
काय झालं
त्या 85 ना मागे ना त्या गोरा एक 51 सांगितलं, एक 41 सांगितलं.
मागाबद्दल काय राग किती घेता घेता किती एवढं
चला हा काका.
खरेदीत फरक राहतो,
थोडे मोठे आहे.
खरेदीत फरक.
हाईट सारखी.
लेणार पुढे बैल बघा.
बैला
वासरं बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे 6-6 दात वासर आहे.
जेवानी आला.
एकच नंबर क्वालिटी शेतकरी मित्रांनो, बघू शकता 6-6 दात गोरे.
पटेल डब्बानी चिंगा बोलेल. अरे बिगर लावडीला बैल घ्या.
बैल घ्या.
चीज आहे ओरिजिनल.
नाही ना साहेब, तसं राहिला नाही तसं काय नाही भाऊ.
ठीक आहे, एकच सवा हे पावरड आहे.
चीजवर पैसा टाकतो कोण नो तुले कोण नाव नको ठेवायला पण दादा.
सहा दात आहे का?
सासा आहे सासा.
बघा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे बैल आहे मित्रांनो. सहा सहा दात ते चालू व्यवहार. 1 लाखच्या वरती बोली लागलेली मित्रांनो.
वासरा विष्णू बापू.
बघा मित्रांनो, सहा सहा दात गोरे, 1,10,000 पर्यंत झालेली माग.
नाही, चवडी नको करू.
गाड्या धावणं चौडी नको करू फक्त.
बैल ले, बैल ले, विष्णू बापू घे, बैल घे.
तू कोण पैसा विचारत यार?
5,000.
नाही मग पुरी नाही आई जमा करण्यात आले.
ठीक आहे, तुझी इच्छा. प्रेमानं द्यायचे असले तर एवढे आहे आमच्याकडे बस.
प्रेमान द्यायचे असले तुझे नाव घेणार राहील आमचं, बस सोडून दे.
म्हणजे मला तू
तुझे उपकार राहतील आमच्यावर, बस एवढे.
काका 10 वर्ष नाव नाही काढत बोलली त्या डांगरा बोला नाही इकत साडे.
मी काय सांगतो, तुझे उपकार राहतील एवढं सांगतो. बाकी पाच एक पाचच्या वर एक रुपये वाढवतो.
ऐक तू म्हणाल एवढं जमला भाऊ, पहिले आडे चालू आहे.
बैल घ्या.
ते तसं नाही, मी सांगतो तसं.
बोल.
वर 7,000 रुपये दे बापू, दे ना, दे वय दे.
जाऊ दे मुळा.
अरे कपडा तसा बी मागा ना बाबा जाऊ रे.
नाही नाही, आता बोलू नको.
अरे आटले काट नको करू.
ओ बाबा, आटला काट लोक करू. नाही, नाही, बाबा बाबा लवकर ना बाबा. ओ, बोल, नाही, नाही ना बाबा.
एक दहा.
ले बबल्या. नमस्कार बबलू, कसा झाला व्यवहार?
नमस्कार दादा. हा 1,08,000चे दिलेले आहे, मंगळवारी पैसे देणार आहे ते.
1,08,000 रुपयाला एक सिंगल बैल दिलेला आहे, जोडी दिलेली तुम्ही.
जोडी दिलेले.
मंगळवारी पैसे देणार आहे ते.
हो.
शेतकरीला दिले का? तर दादा राहणार आहे कुठले तुम्ही?
हा, हे काका.
बादली.
आज सुद्धा बादलीचे आहे का? नाव काय तुमचं पूर्ण?
किशोर गुलाब चंद्रडे.
ईश्वर गुलाब असं आहे का?
किशोर गुलाब चंद्रडे.
तर व्यवहार वगैरे आवडला आहे तुम्हाला? असं का? गॅरंटी काय दिली बबलू सेट?
बाया पोरांना मारलं तरी बी बैल वापिस.
बाया पोरांना बैलजोडी मारले तर बैलजोडी वापस.
हो, तरी बी बैल वापिस.
बघा मित्रांनो, झालेला आहे व्यवहार. तर शेतकरी बांधवांनो, बघू शकता, 1,10,000 रुपयाला बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील बैलजोडी गेलेली आहे मित्रांनो. तर त्यांच्या जोडींचे जे काही माहिती असेल आणि जर वगैरे खरेदी वगैरे जर करायची असेल तर एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि खात्रीची बैलजोडी घेऊन जा मित्रांनो आपले पारखची. तसंच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश.